आणि आता ना आमचा आता पोपटच झालाय, कारण आहे ना <laughs>
मॅडमची इच्छा होती DMartला यायची. उगाच आम्हाला काही काम नसलं तरी DMartला जायचं खूप आवडतं.
गाईस आम्ही ना
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे? स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन vlogमध्ये. आणि आज विशेष म्हणजे आम्ही आलो होतो गोळीबार मैदानाच्या फिश टनलपाशी. तर आम्हाला एक्झॅक्ट त्याचा टाईम माहिती नव्हता की किती आहे. तर ते त्याचा टाईम आहे सायंकाळी 4 ते रात्री 11पर्यंत. आणि आम्ही आलेले आहे आता सकाळी 9:30 वाजलेत. पण आता तर आम्हाला वापस जावं लागणार आहे. आम्ही विचारलं त्यांना, पूर्ण इन्फॉर्मेशन घेतली त्याच्याकडून. तर आम्ही एक आमची चुकी झाली की आम्ही ती पूर्ण इन्फॉर्मेशन काढलेली नव्हती ऑनलाईन. पूर्ण चुकीचं झालं आहे आज. तर पूर्ण मूड ऑफ झालेला आहे. तर एका पाठीमागेच आहे हे पूर्ण fish tunnel. तर आता आम्हाला वापस जावं लागणार आहे. तर एकदम एवढं मस्त आहे ना, एंट्री फीस 100 रुपये आहे, एवढं छान आहे.
खूप भारी आहे बरं का.
अच्छा.
तर गाईस तुम्हाला दाखवते, इथून थोडंसं एक्झिटचा दरवाजा आहे, तर त्यामधून खेळण्यासाठी तर खूप प्रकार आहेत आणि खूप छान आहे. असं बाहेरूनच पाहिल्यावर खूप भारी वाटायले. आणि काय करणार आता, हे बघा खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोठे मोठे पाळणे वगैरे सगळंच आहे, एकदम छान आहे. तर नाईटला तर आणखीन खूप छान दिसेल बरं का. आता मध्ये ना साफसफाई सुरू आहे, ते काय साफसफाई कामगार तिथे सफाई करत आहेत. आणि आता ना आमचा आता पोपटच झालाय, कारण आहे ना आम्ही एवढे ना आलोत ना, तर मग आहे की आता हे झालंय. तर तुम्हाला इथून बाहेरचं दाखवाल. तर गाईज बघा, हे बाहेरूनच किती मस्त दिसते ना, एकदम भारी आहे आणि खूप मोठा आहे बरं का, खूप मोठा आहे. इकडून एक्झिट आहे आणि ती आहे एंट्री आहे तिथे, आणि तिकडं पलीकडं आहे काउंटर, तिथून तिकीट काढायचं आणि ते एंट्री करायची आहे. आणि या साईडला एक्झिट आहे. आता आम्ही ना ट्राय करतो सायंकाळी येण्याचा, आम्हाला तर यायचंच आहे, पाहायचं आहे, कारण खूप भारी आहे. तर आम्ही सायंकाळी आल्यानंतर तुम्हाला रात्रीची शूटिंग नक्कीच दाखवू.
काहीच आम्ही आता आलेलो आहे DMartला आणि थोडीफार शॉपिंग करायची आहे. तर शॉपिंगचा आता काही हेतू नाहीच आहे, तर तरी पण थोडंफार खरेदी करू काहीतरी.
<laughs>
मॅडमची इच्छा होती DMartला यायची. उगाच आम्हाला काही काम नसलं तरी DMartला जायचं खूप आवडतं.
गाईज आम्ही ना रेग्युलर येतो या DMartला, तर खूप भारी आहे आणि थोडंफार करायचं होती शॉपिंग पण घरगुती वस्तू.
तर गाईज, आम्ही एवढी शॉपिंग केली, तुम्ही पाहू शकता. आम्हाला काहीच घ्यायचं नव्हतं बरं का, पण घेतले. तर गाईज, मध्ये ना शूटिंग अलाउड नाही आहे, तर त्यामुळे आम्ही थोडी थोडीच काढली, जास्त नाही काढली. आणि आम्ही ना DMartला कधी पण शॉपिंगला आलो ना तर आमचं नेहमी असते, आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चॉकलेट ट्राय करत असतो जाताना. इकडे बघा, मी इकडे तुम्हाला बोलत आहे तर इकडे सुरू झाली आमची चॉकलेट फोडून खाणं सुरू झाले.
एवढी मस्त
हो का? इमली फ्लेवर आहे,
चटपटी इमली
फ्लेवर छान आहे त्याचा. याच्यामध्ये पेरूचा पण होता, पण तो खाला होता आपण वाटते बहुतेक, त्यामुळे नाही. मग इमली घेतली आहे, खूप छान आहे. छान आहे का? हे बघा, त्यामध्ये जेली.
चणचण लागायली जरा, चणचण लागायली.
हा, सुरुवातीला थोडीशी चणचण लागते आणि नंतर मग छान लागते. मस्त आहे. तर आम्ही काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला नंतर दाखवाल.
गाईज, एवढं मोठं बिल आहे, किती आयटम आहेत ते बघा तुम्ही.
नहीं.
आणि बिल आहे 158.
थोडं थोडं फारच घेतलंय ना,
काय काय
थोडं सामान घेतलं ना, घ्यायचंच नव्हतं ना, आपण अगोदरच शॉपिंग केलेली होती त्यामुळे थोडंफार.
आम्ही सहज आलो होतो गाईज, पण तरी बी आम्ही 100-150 रुपयाचे सामान घेतलेलं आहे.
ते बंद होतं ना फिश, आता फिश, तर त्यामुळं मग आम्हाला म्हणलं जाता जाता वाटतच आहे डीमार्ट.
अच्छा.
तर गाईज, आम्ही fish tunnel ला गेलो होतो, तिथं पूर्ण बंद होतं. बंद असल्यामुळे आम्ही DMartला आलो. तर fish tunnel चा व्हिडिओ तुम्हाला उद्याच्याला भेटेल.
ए चुप बे.
आम्ही आज सायंकाळी नक्कीच जाईल तिथे आणि शूट करून ते उद्याला तुम्हाला पाहायला मिळेल. तर आजचा vlog आपण इथेच एंड करू आणि आमचा vlog कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचा vlog आवडला असल्यास
लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बाय बाय, भेटू नंतरच्या vlogमध्ये.